नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा विशेष प्रतिनिधी उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. महिला सुरक्षेसाठी आता नांदुरा पोलिसांचीही दामिनी चोवीस तास घालणार गस्त. सध्या नांदुरा पोलीस स्टेशनची धडाकेबाज कामगिरी चालू असून शाळा, विद्यालये, महाविद्यालये, शिकवणी वर्ग व दुर्गम स्थळांवर महिला व युवतींच्या छेडछाडीचे प्रकार घडतात. ही छेडछाड रोखून महिला मुलींसाठी भयमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी तसेच त्यांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी आता नांदुरा पोलीस स्टेशन स्तरावरही दामिनी पथक गठीत करण्यात आले आहे. ही जबाबदारी महिला पोलीस अधिकारी क्रांती ढाकणे यांच्याकडे असून कारवाईचे सत्र सुरूच असून हे पथक चोवीस तास ॲक्टिव्ह राहणार असून मदतीची गरज असलेल्या महिला मुलींसाठी सहज उपलब्ध होणार आहे. ठाणेदार विलास पाटील यांच्या या निर्णयाचे महिला वर्गातून स्वागत होत आहे. नांदुरा परिसरात असलेल्या शाळा, महाविद्यालयात विविध ठिकाणांवरून मुली, युवती शिक्षणासाठी येतात. ही बाब लक्षात घेता शाळा, महाविद्यालय परिसर, बसस्थानक परिसर, खाजगी शिकवणी वर्ग परिसरात टवाळखोर घिरट्या घालतात. मुलींना बघून हातवारे करणे, शिटी वाजवणे, मोबाईलवर तत्सम गाणी वाजविण्याचेही प्रकार घडतात. या प्रकारांना प्रतिबंध करण्यासाठीच पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन स्तरावर दामिनी पथक गठीत करण्यात आले आहे. महिला सुरक्षेसाठी आमचे प्राधान्य असून आम्ही स्वतः व पथकातील कर्मचारी नांदुरा व परिसरातील प्रत्येक शाळा, महाविद्यालयांना भेटी देऊन विद्यार्थिनीशी संवाद साधणार आहे. त्यांना पोलिसांच्या वतीने सुरक्षेची हमी देणार असल्याची माहिती ठाणेदार विलास पाटील यांनी विदर्भ स्वदेशी तालुका व शहर प्रतिनिधीशी बोलताना दिली आहे. स्टेशन स्तरावर दामिनी पथक गठीत करण्याचा निर्णय घेतला आहे. दोन महिला पोलीस अंमलदार व एक पुरुष पोलीस अंमलदाराचा समावेश असलेले हे पथक महिला मुलींच्या मदतीसाठी चोवीस तास तत्पर राहणार आहे. नांदुरा नगरीसह व पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या प्रमुख गावांमध्ये हे पथक गस्तीवर राहणार आहे.